शेतकऱ्यांच्या बांधावर अनेक प्रकारचे सेमिनार किंवा चर्चासत्र हे होत असतात. त्यात कोणतं औषध वापरायला पाहिजे, कोणतं बियाणं चांगलं, उत्पादन कसं वाढवायचं, खतं कसे टाकायचे यासारखे अनेक विषय हाताळले जात असले तरी या सगळ्यातून नेहमी दुर्लक्षित केला जाणारा पण तेवढाच महत्त्वाचा असणारा घटक म्हणजे मित्रकीटक. एकतर या मित्रकीटकाचा कुठं फारसा उल्लेख किंवा विषय काढला जात नाही आणि जर विषय निघालाच तर नुसत्या शंका किंवा कुशंका. आज मित्रकीटकांविषयी सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायलाच पाहिजे, ते पण चॅनलला सबस्क्राईब करून. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. मित्रकीटक म्हटलं का शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न येतात. हे मित्रकीटक म्हणजे काय, कीटक आपल्याला कसं काय फायदेशीर असू शकतात, म्हणजे खरंच आपल्यासाठी कीटक फायद्याचे ठरू शकतात का? बरं, मग हे कीटक वाढवायचे कसे, ते शेतात सोडायचे कसे? मी जर समजा हे शेतात सोडले आणि ते शेजारच्या शेतात गेले तर काय होईल? मित्रकीटक जर मी सोडले आणि ते मेले तर? अशा एक ना अनेक शंका शेतकरी मित्रांच्या मनात असतात. आज या सगळ्या शंकाचे निरसन या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. आता इथं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो का मित्रकीटक म्हणजे काय? मित्रकीटक म्हणजे मित्र असलेला कीटक. शेतकऱ्यांसाठी मित्रासारखं काम करतो, म्हणजेच विविध प्रकारच्या रासायनिक औषधांना पर्याय म्हणून ज्याचा वापर केला जातो तो मित्रकीटक. या मित्रकीटकांच्या माध्यमातून शेतातल्या अनेक घातक किडी किंवा रोग हे नियंत्रणात आणले जाऊ शकतात. पण हा मित्रकीटक किडींना कसं काय नियंत्रणात आणतो? तर प्रत्येक कीटकाला खायला काहीतरी लागतच असतं. हे मित्रकीटक शेतातल्या घातक रोग किडे खाऊन त्याच्यावर आपली उपजीविका करतात. त्यामुळं आपसुकच या घातक रोग किडींची संख्या ही कमी होते. आपल्या आसपास जेवढे सजीव आढळतात त्यातले जवळपास सत्तर टक्के सजीव हे तर कीटकच आहेत. त्यातही तीस टक्के हे तर मित्रकीटक आहेत, म्हणजे आपल्या कामाचे कीटक. पण आपल्या आसपास आपल्याला मावा, तुडतुडे, फुलकिडे, आळ्या हे जर सोडलं तर दुसरे कोणतेच कीटक दिसतच नाही. कारण मावा तुडतुडे आपल्याला त्रास देतात, पण कामाच्या कीटकापासून आपल्याला त्रास नसल्यामुळं आपण त्यांच्याकडे फारसं लक्ष देतच नाही. मग ते जगले काय आणि मेले काय? मित्रकीटक कोणते आणि कीड कोणती हे ओळखायची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे जे कीड असतात ते शक्यतो शाकाहारी स्वरूपाचे असतात, तर मित्रकीटक हे मुख्यतः मांसाहारी स्वरूपाचे असतात, म्हणजेच या किडींना खाणारे असतात. आजकाल आपण इतके रासायनिक कीटकनाशक वापरत आहोत का त्यामुळे या मावा तुडतुड्यांमध्ये पण कीटकनाशकांच्या विरोधात प्रतिकारशक्ती तयार झाली, पण त्यामुळे आपल्या या मित्र कीटकांवर मात्र त्याचा गंभीर परिणाम होऊन गेला आणि त्यांची संख्या ही झपाट्याने कमी व्हायला लागली. आणि यामुळे झालं काय का पीक दहा पंधरा दिवसांचं झाल्यावर जे फवारणी सुरू होती ती फार पीक काढायला येतं तरी सुरूच राहती, पण कीड काय आटोक्यात येत नाही.
या मित्रकिड्यांचा वेगवेगळ्या गटात समावेश केला जात असतो, ज्यामध्ये पहिला प्रकार म्हणजे भक्षक किंवा प्रिडेटर प्रकारचे मित्रकीटक. हे मित्रकीटक रोगकिडींचे भक्षण करून त्यावर आपली उपजीविका करत असतात. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे lady bird beetle किंवा ज्याला आपण ढालकिडा म्हणून ओळखतो. याच्या अळी आणि प्रौढ अशा दोनही अवस्था आपल्यासाठी फायदेशीर असतात. यातली अळी ही मऊ शरीराचे कीटक जसं की मावा, तुडतुडे याच्यावर आपली उपजीविका करत असते आणि त्यांची संख्या आटोक्यात आणते. ही अळी शक्यतो रात्रीच्या वेळेस म्हणजेच सूर्य मावळल्यानंतर माव्यावर हल्ला सुरू करते आणि एका रात्री जवळपास वीस ते बावीस मावा कीटक खाते. पुढे जाऊन ही जाळी कोश अवस्थेत जाते व त्यातून त्याचा प्रौढ तयार होतो. हा प्रौढ सुद्धा मावा तुडतुडे सारख्या किडीवर आपली उपजीविका करतो. हा कीटक तुम्हाला जनावरांसाठी केलेल्या घासावर मोठ्या प्रमाणावर दिसला असेल, कारण घासावर शक्यतो जास्त फवारणी घेतली जात नाही आणि त्यामुळं हा मित्र कीटक तिथे मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. याच गटातला दुसरा मित्र कीटक म्हणजे green lacewing. हा सुद्धा कीटक रस शोषणाऱ्या किडीवरच हल्ला करतो, पण याचा हल्ला करण्याची पद्धत ही जरा अशी वेगळी आहे. या कीटकाची अळी ही मावा तुडतुड्यासारख्या रस शोषणाऱ्या मऊ शरीराच्या कीटकांना आपल्या शरीरातून सोडलेल्या विषाद्वारे बेशुद्ध करतात आणि एकदा का कीटक बेशुद्ध झाला का त्यामध्ये डासासारखं सोन टाकून त्यातलं सगळं रक्त आणि त्यांच्या शरीरातलं द्रव्य पिऊन टाकतात. परिणामी तो कीटक वाळून मरून जातो. या कीटकाची प्रौढावस्था ही रोगकिडींच्या नियंत्रणात भाग जरी घेत नसली तरी पिकामध्ये परागीभवन करण्यासाठी याचा फार मोठा वाटा असतो. मोठ्या प्रमाणावर या लेसविंगच्या प्रौढ कीटकांद्वारे पिकाचे परागीभवन केलं जातं, त्यामुळं एकाच कीटकाचा दुहेरी फायदा करून घेता येतो. हा लेसविंग वेगवेगळ्या भाजीपाल्यावर येणाऱ्या कीड आणि टोमॅटोत येणाऱ्या अळीसाठी खूपच फायदेशीर समजला जातो. या लेसविंगची अंडी असणाऱ्या पट्ट्या बाजारात मिळत असतात, ज्या छोट्या छोट्या तुकड्यात कापून आपण शेतात ठिकठिकाणी पानावर चिटकावल्या तर त्यातून निघणाऱ्या अळ्या या कीड नियंत्रणाचं कार्य करतात. हा मित्र कीटक किडींना इतक्या भराभर खातो का तिसऱ्या दिवशी प्लॉटमध्ये किडीचा पूर्ण खात्मा झालेला असतो. यातला तिसरा मित्र कीटक म्हणजे trichogramma. ही कीड मुख्यतः lepidoptera या गटातल्या अळ्या नियंत्रणात आणण्यासाठी फायदेशीर असते. अतिशय हुशार असलेला हा मित्र कीटक कोकिळेसारखं इतर किडीच्या अंड्यात आपली अंडी घालतो आणि एकदा का अंड्यातून बाहेर आला का लगेच या किडीला आटोक्यात आणायला लागतो. ज्या ज्या पिकावर अळीचा प्रादुर्भाव होतो तिथं तिथं या trichogramma चिलोनिसचा वापर केला जात असतो. म्हणजे कापूस, ऊस, भेंडी, कोबी, फ्लावर, वांगी यासारख्या अनेक पिकांमध्ये trichogramma माशीचा वापर केला जात असतो. आपण ट्रायकोकार्ड ऐकलंच असेल. या ट्रायकोकार्डवरच ट्रायकोग्रामाच्या अंड्यांना चिकटवून वावरात सोडलं जातं. इथं बघा, अशा या प्रकारच्या ट्रायकोकार्डवर अंडी चिटकवली जात असतात.
एका कार्डवर जवळपास सोळा हजाराच्या आसपास अंडी असतात आणि हे छोट्या छोट्या तुकड्यात कापून आपण वावरात लावत असतो. याचं कार्य समजून घ्यायचं तर सर्वसाधारण किडीची अंडी असतात, त्यातून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अळी बाहेर पडते. पण हेच जर trichogramma माशीने ते अंड जर इन्फेक्ट केलं असेल तर त्यातून अळी काही बाहेरच पडत नाही, पण त्याऐवजी त्यातून ट्रायकोग्रामाचीच अळी बाहेर पडते. या मित्रकीटकांशिवाय निमॅटोड किंवा सूत्रकृमी सुद्धा कीड नियंत्रणासाठी खूपच फायदेशीर ठरतात. अनेक शेतकऱ्यांना उन्नी किंवा हुमणीसारख्या किडी फार मोठ्या प्रमाणात त्रास देतात. त्यावेळेला आपण हे अँटोमोपॅथोजेनिक निमॅटोड किंवा सूत्रकृमी शेतात सोडत असतो. त्या सरळ अशा हुमणीचा पाठलाग करतात आणि हुमणीच्या शरीरात प्रवेश करतात. एकदा का या सूत्रकृमीने हुमणीत प्रवेश केला का चोवीस ते अठ्ठेचाळीस तासातच ही हुमणी काळी पडून मृत्युमुखी पडते. याशिवाय द्राक्ष, सीताफळ यासारख्या पिकावर येणारे मिलीबग आणि वेगवेगळ्या पिकात आढळणारी खोडकीड किंवा स्टेमबोरर या सुद्धा सूत्रकृमींमुळे नियंत्रणात आणले जाऊ शकतात. या मित्रकीटकांचा शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो, कारण एकतर कीड नियंत्रणासाठी कोणत्याही प्रकारचे कष्ट घ्यावे लागत नाही, त्यामुळं मनुष्यबळ तर वाचतंच वाचतं आणि पैसा देखील वाचतो. त्यामुळं पिकाच्या उत्पादन खर्चामध्ये बचत होऊन जाते. म्हणूनच या मित्रकीटकांवर सुद्धा शेतकऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आता मित्रकीटक सोडल्यानंतर त्यातले पाच ते दहा टक्के शेजारच्या शेतात जाणारच आहेत, पण उरलेल्या मित्रकीटकांमुळे आपल्या शेताला फार मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना अशी शंका येते की बाबा मी मित्रकीटक सोडायचो आणि त्याचा फायदा शेजारच्या शेतकऱ्याला व्हायचा, तर त्यांच्यासाठी सांगतो पाच दहा टक्के शेजारच्या शेतात गेल्यामुळं तुमचं फारसं काही नुकसान होणार नाहीये, पण उरलेल्या नव्वद पंच्याण्णव टक्के कीटकांमुळे तुमचा फार मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. त्याचबरोबर ज्या वेळेला या मित्र कीटकांचे भक्ष्य संपते, म्हणजेच सगळ्या किडींचा नायनाट होतो, त्यावेळेला काही प्रमाणात हे मित्र कीटक भूकमारीने मारतात. मात्र त्यातले बरेचसे आजूबाजूच्या झाडझुडपावर, गवतावर किंवा शेजारच्या शेतात जातात आणि पुढच्या वेळेस जेव्हा आपण पीक लावू तेव्हा परत आपल्या शेतात येतात आणि त्यांची परत मोठ्या प्रमाणात वाढ होते. त्यामुळं या बाबीची सुद्धा फारशी चिंता करण्याची गरज नाही. शेवटी आपल्या पिकातले कीड संपणं महत्त्वाचं. मित्रांनो, या माहितीमुळे तुमच्या ज्ञानात जर भर पडली असेल तर व्हिडिओला लाईक करताना चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Utkrishi सोबत जोडून राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.